लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठणीतून एक बातमी समोर येत आहे. पैठण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी. परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी मृत यांचा मृत्यू झाला. यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ पैठण तहसील कार्यालय येथे जोरदार ठिय्या आंदोलन करण्यात आलं. परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना व आंदोलक शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यासाठी तहसील कार्यालय पैठण येथे आंबेडकरी अनुयायी व समाज बांधव यांनी ठिय्या आंदोलन केलं. शासनाच्या व पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन या घटनेतील प्रमुख आरोपींची नार्को टेस्ट करून घटना घडवून आणणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मयत कुटुंबास आर्थिक मदत म्हणून एक कोटी रुपये द्यावेत, तसेच कुटुंबातील एका व्यक्ती शासकीय नोकरीत सामावून घ्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच परभणीतील प्रकरणासंदर्भात विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. या आंदोलनात महिला, तरुण तसेच मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी होऊन परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस दोषी असणाऱ्या पोलिसांचा व प्रशासनाचा निषेध नोंदवला. या आंदोलनामुळे बहुसंख्य महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून सरकारचं करायचं काय? सूर्यवंशी भाऊला न्याय मिळालाच पाहिजे. सूर्यवंशी भाऊला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. जय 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 jay bhim,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे या परभणी पोलीस शासन करायचं काय? अरे या परभणी पोलीस शासनाचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे
बाबासाहेब बाबासाहेब, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय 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 jay bhim, jay bhim, jay bhim, जय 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 jay bhim, jay bhim, jay जय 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 jay Bhim, jay Bhim, jay Bhim.
आज पैठण तालुक्याच्या सगल समाज बांधवाच्या वतीनं परभणीमध्ये जी घटना झाली त्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. आमच्या प्रमुख मागण्या, त्या ठिकाणी ज्यांनी भारतीय संविधानाची विटंबना केली त्या हरामखोराला व्ही आय पी ट्रीटमेंट देण्याच्या ऐवजी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर तिथल्या ज्या खाकीमधल्या गुंडांनी त्या ठिकाणी आमच्या दलित वस्त्यांमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि आमच्या आया बहिणी, लहान लहान लेकरं आणि ज्येष्ठ नागरिकांना मारहाण केली, त्यांना उचलून जेलामध्ये डांबण्याचं काम केलं आणि आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी त्याला इतकं मारलं की त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाचा निषेध करतो.
परभणी येथे दहा तारखेला जो मोर्चा निघाला त्यातून संविधान प्रतिकृतीची तोडफोड झाली. त्या आंदोलनात पोलीस प्रशासनाकडून सोमनाथ सूर्यवंशी याचे जे मारहाण करण्यात आली, अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्याच पद्धतीने जे आंदोलनकर्ते होते त्यात भीमसैनिकापेक्षा माझं स्पष्ट मत आहे का या ठिकाणी दुसरेच निळे गमछे घालून तोंड बांधून आंदोलन तोडफोड करत होते. या घटनेची चौकशी झाली पाहिजे. त्याच पद्धतीनं ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली तो अधिकारी वादांकित आहे. पुणे भीमा कोरेगाव असेल किंवा अक्षय भालेराव प्रकरणातला असेल किंवा आणखी एका ठिकाणी इमामपूर त्या ठिकाणी एक झालेलं प्रकरण आणि या ठिकाणी जे जाणून बुजून झालं या घटनेचा प्रथम मी निषेध करतो. त्याच पद्धतीनं आमच्यासोबत आमचे लढवय्ये भीमस भीमसैनिक पॅन्थर विजयदादा गावा वाकोडे यांचंही याच प्रकरणातून जे निधन झालं त्याचाही प्रशासनाचा निषेध करतो, महाराष्ट्र शासनाचा गृह खात्याचा निषेध करतो. एवढं सगळं प्रकरण संविधान हे देशाला जे दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या एका घटकाचा कुठल्या एका व्यक्तीचा उल्लेख केलेला नाही. हा हे संविधानामध्ये गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत सगळ्यांना समान अधिकार दिले आणि हे जातीवादी मनुवादी जे विचारसरणीचे लोक आहेत त्यांना मुळातच बाबासाहेबांचे विचार पसंत नाही आहेत, संविधान पसंत नाही, म्हणून गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा हा संघर्ष आहे की संविधान बदललं पाहिजे. पाठीमागं अनेकदा भा बी जे पीच्या खासदारांनी वक्तव्य केलं की आमचं बहुमतात आलो तर आम्ही संविधान बदलू, बहुमतात आलो तर आम्ही हे करू ते करू, हिंदू राष्ट्र करू, परंतु
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील आडसूळ, छत्रपती संभाजीनगर.